मित्रांनो बालपण हे कुणालाही हवं असं वाटतं आपण ज्यावेळी इयत्ता चौथीमध्ये होतो त्यावेळेस आपल्याला शिवाजी महाराजांचा इतिहास हा एक इतिहासामधील पाठ होता पाठ म्हटल्यापेक्षा ते पुस्तकच होतं त्या पुस्तकच आता आपण बघूयात तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा हे आहे पहिलं पान छत्रपती शिवरायांच्या इतिहासातील पुस्तकाचं हे पहिलं पान आहे मित्रांनो तुम्ही बघू शकता कितीतरी दिवसांनी आपण हे पान बघतोय मला तर आजही माझं बालपण आठवतं आहे तुम्हाला आठवतं आहे का बघून घ्या एकदा ही प्रस्तावना होती बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्तर पुणेमध्ये छापलेलं पुस्तक होतं हे त्याच्यानंतर आपा आता आपण बघणार आहोत शिवाजी महाराजांचा पहिला पाठ शिवाजी शिवजन्मपूर्वीचा महाराष्ट्र शिवाजी महाराज थोर पुरुष होते आपण दरसाल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता पोवाडे म्हणता त्यांच्या रस्विरीला हार हार घालता मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता कोण बरे हे शिवाजी महाराज अशी कोणती कामगिरी त्यांनी केली शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य महाराजांपूर्वी सुमारे साडेतीनशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन राजांनी आपसात वाटून घेतला होता त्यांचे अधिकारी ठिकठिकाणी कारभार पाहत होते हे राजे मनाने उदार नव्हते ते प्रजेवर जुलूम करत होते या दोघांचे एकमेकांशी हाडवैर होते त्यांच्यात नेहमी लढाया होत त्यात रयतेचे हाल होत रयत चुकी नव्हती उघड उघड उत्सव करणे पूजा करणे धोक्याचे झाले होते रयतेला पोटभर अन्नही मिळत नव्हते राहायला सुरक्षित निवाराही नव्हता सगळीकडे अन्याय माजला होता महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख देशपांडे इत्यादी वतनदार होते पण रयतेकडे त्यांचे ते लक्ष नव्हते देशावर त्यांचे प्रेम नव्हते प्रेम होते फक्त वतनावर जहागिरीवर वतनासाठी ते एकमेकाशी भांडत आपापसात लढाया करत त्याच रयतेचे खूप हाल होत या साऱ्या गोष्टींमुळे रयत रासून गेली होती सगळीकडे अंदाधुंदी माजली होती शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले भांडखोर वतनदारांना त्यांनी आपल्या काबूत आणले त्यांचा स्वराज्याच्या कामी उपयोग करून घेतला तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली जुलमी राजवटीचा पराभव केला न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले हे सर्व जाती धर्माच्या लोकांचे होते स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता बघा मित्रांनो पहिलं पान असं आहे त्यानंतर शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला त्यांना वर्षानुवर्षे लावून दिली अशी ही महाराजांची थोर कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते स्फूर्ती मिळते शिवाजी महाराजांनी सुमारे तीन साडेतीनशे वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहूया झाला मित्रांनो पाठ असा हा पहिला पाठ होता छत्रपती शिवाजी राजेंचा पुढील पाठ पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आपण